C T India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शिरूर येथे येशू जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. शिरूर येथे येशू जन्मोत्सव मोठ्या उत्साहात व आनंदात साजरा करण्यात आला आहे. येशू जन्मोत्सवाचे आयोजन येशू जन्मोत्सव समिती शिरूर तालुक्याच्या वतीने करण्यात आले. या जन्मोत्सवामध्ये प्रथम स्तुती आराधना पास्टर प्रशांत गायकवाड यांच्या टीमद्वारे व तालुक्यातील चर्चमधील कॉयर ग्रुपद्वारे गीतगायन झाले व मान्यवरांचे सत्कार गुलाब पुष्प व शाल देऊन करण्यात आले. त्यानंतर तालुक्यातील सर्व पास्टर संतोष खोतकर, तुषार कांबळे, संतोष गोरखे, निलेश विभूते, फ्रान्सिस महाकाळे, फुलसिंग मावळे, महेश शिंदे, प्रशांत घोडे, विल्सन भोसले, विनोद वाघमारे, दीपक जगधने, सुनील बरे, सुधीर कोनेसागर, कोमल भगवे, कमल साळवे, सुजाता टाव्हरे, बद्रीप्रसाद विश्वकर्मा, इंद्रजित राऊत, संजय गाजरे, श्याम पठारे, प्रवीण कदम व सर्व चर्चमधील लीडर यांचा सत्कार शाल व सन्मानचिन्ह देऊन करण्यात आला. या येशू जन्मोत्सवानिमित्त सर्वांसाठी प्रार्थना करण्यात आली व पवित्र शास्त्रातील वचनाद्वारे बोध करण्यात आला. यावेळी देवाचे दास पास्टर डॅनियल शिंदे बोलत होते की येशू ख्रिस्त हा जात धर्म बदलण्यासाठी नाही आला, तर जीवन बदलण्यासाठी आला आहे. येशू ख्रिस्त हा जगामध्ये सर्वांना प्रेम, शांती देण्यासाठी व त्यांच्या पापातून सोडवण्यासाठी आलाय आणि परमेश्वराने येशूद्वारे स्वतःला प्रगट केले असे पवित्र शास्त्रातील वचनाद्वारे सांगण्यात आले. यावेळी माननीय आमदार अशोक पवार, अनंता कटके, नाथा पाचरणे, राष्ट्रवादी काँग्रेस शिरूर शहराध्यक्ष व माननीय नगरसेवक मुजफ्फर कुरेशी, जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती व माननीय नगरसेवक विनोद भालेराव, शिवसेना शहराध्यक्ष व माननीय नगरसेवक संजय देशमुख, रवींद्रजी खांडरे, प्रदीप बारवकर, बिजवंत शिंदे, लहुजी शक्ती सेनेचे शहर अध्यक्ष सोनू काळोखे, शिवसेनेचे अविनाश जाधव, शैलेश गुप्ता, प्रशांत टकले, अक्षय गायकवाड, सेंट जोसेफ स्कूल सचिव नॅन्सी पायस, राष्ट्रवादी काँग्रेस महिला पदाधिकारी सविता काळे, सविता बोरुडे, शहरातील शिरूर शहरातील इतर मान्यवर व ख्रिस्ती समाज बहुसंख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी सर्व बांधवांना येशू जन्मोत्सवाच्या माननीय अशोक पवार, अनंता कटके, विनोद भालेराव, मुजफ्फर कुरेशी, संजयजी देशमुख, नाथाभाऊ पाचरणे, नितनवरे सर्फ, नॅन्सी पायस यांनी शुभेच्छा दिल्यात. या कार्यक्रमाचे आयोजन शिरूर तालुका पास्टर फेलोशिपचे सर्व पास्टर, शिरूर तालुका येशू जन्मोत्सव समितीचे सकल ख्रिस्ती समाजाचे शिरूर तालुका अध्यक्ष युवराज राजू सोनार, शिरूर तालुका कार्याध्यक्ष ॲडव्होकेट अमोल पठारे, विपुल राऊत सर, मधुकर सेनानी, अजिंक्य सूर्यवंशी, अरुण रणदिवे, संकेत पाडळे, तेजस्वी भूते, राज शिंदे, विनोद चोथमल, सनी भिंगारदिवे व सर्व तालुक्यातील चर्चमधील लीडर यांनी केले होते. या कार्यक्रमाची प्रस्तावना व सूत्रसंचालन ॲडव्होकेट अमोल पठारे व विपुल राऊत यांनी केले, तर आभार युवराज सोनार यांनी मानले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शुभम वाघचौरे.